मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर तुम्हाला नऊवारी ब्राह्मणी साडी दिसते. हा व्हिडिओ मी 2-3 दिवसाखाली अपलोड केला होता, तेव्हा मला किमती विचारल्या होत्या की ही साडी पूर्ण सेट का कितीला आहे, म्हणजे साडी विथ ब्लाऊज आणि त्याच्यासोबत परकर पोलकं आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये आत्ता दिसेल. साडीची क्वालिटी खूप छान आहे. असं पाहायला गेलं तर प्युअर सिल्कची साडी अशी वाटते, पण ही सेमी सिल्क आहे आणि आत्ता श्रावण आहे, त्यामुळं ह्या साडीला बऱ्यापैकी मला डिस्काउंट मिळाला आहे. तर ह्या साडीची किंमत होती जेव्हा आम्ही विचारलं होतं तेव्हा 5000, आम्हाला डिस्काउंट करून त्यांनी ही साडी 3000ला दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सेम दिसणाऱ्या साड्या कमी किमतीतही आहेत, पण ही साडी थोडी भरलेली, पदर भरलेला, क्वालिटी हे खूप छान असल्यामुळे ही साडी आम्हाला डिस्काउंट करून त्यांनी 5000ची डायरेक्ट 3000ला दिली, कारण आम्ही 3 साड्या घेतलो होतो, तर तिन्ही साड्या आम्हाला 9000ला पडल्या. तर ही साडी त्याच्या विथ ब्लाऊज आहे, तर ब्लाऊज स्टिच केलं आहे तर 3500ला आणि शिलाई आहे 1000 रुपये, 4000 आणि ब्लाऊजची शिलाई आहे 500, तर 4500. आणि हे जे परकर पोलका आहे हे आहे 7 वर्षाच्या मापाचं. ह्या परकरची उंची मी तुम्हाला सांगते 27 आहे आणि ब्लाऊजची उंची आहे ती 16 इंच आहे, 15 ते 16 इंच आणि 28 छाती आहे. तर हे मॅक्झिमम 6 ते 7 वर्षांच्या मुलींना परफेक्ट बसतो. तर हे दोन्ही मिळून ह्या परकर पोलक्याचं रेट आहे 1500, कारण आम्ही कपडा तसा घेतला होता त्यामुळं डिस्काउंट मिळाल्यामुळं हा सेट मला हा 1500ला परकर पोलका बसला. म्हणजे ब्लाऊज, साडी विथ शिलाई, परकर पोलका सगळं शिवून तुम्हाला हा घरपोच 6000ला भेटते. परत एकदा सांगते मी तुम्हाला, 3000ची साडी, 1000 रुपये शिलाई, 4000 झाले, 500 रुपये ब्लाऊजचे, तर 4500 आणि 1500मध्ये परकर पोलकं, त्यात शिपिंग पण आलं. तुम्ही कुठेही असतील तर तुम्ही बुक करू शकता. तुमचं माप द्यायचं आहे त्यानुसार तुम्हाला साडी शिवून, ब्लाऊज शिवून आणि परकर पोलकं जे आहे ते किंवा फ्रॉक असेल तर तुमच्या मुलीच्या मापाचं त्यानुसार ते शिवून तुम्हाला परफेक्ट असा घरपोच भेटेल. ऑर्डर करायचं असेल तर जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्ही फोन करायचा आहे. ह्याच्यामध्ये कमी किमतीच्या ही साड्या आहेत. ह्या जी साडी आहे त्याची मी ओरिजिनल तुम्हाला किंमत सांगितलं, कारण तुम्ही शायनिंग काठ ते पाहिलं तर तुमच्याही लक्षात येईल. आणि काही हवं असेल ह्याच्यामध्ये वेगळं थोडेसे चेंजेस करून, म्हणजे शाही मस्तानी किंवा मुलीसाठी फ्रॉक आहे, स्कर्ट आहे, तर त्या मापानुसार आम्ही तुम्हाला पूर्ण तुमच्या मापानुसार शिवून तुम्हाला घरपोच भेटेल. डिटेल मी पूर्ण माहिती दिलेली आहे. जे कमेंट केलेत त्यांना मी सविस्तर उत्तर देऊ शकले नाही, कारण खूप कमेंट आले होते व्हॉट्सअपवरती आणि मला वाटतं यूट्यूबवर एक दोघांनीच विचारलेलं, तर म्हणले सविस्तर ह्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला बरा आहे, तुम्हाला किमती कळतील. आता श्रावण महिना आहे, सणवार आहे, फक्त तुम्ही एक 4 दिवस मला आधी बुकिंग करा, मग तुम्हाला घरपोच ही साडी लवकरात लवकर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.